शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपणासमोर सादर करण्यात आली आहे. आपण जर पाहिलं असेल तर पीक पाहणी करण्याची जी तारीख आहे ती आता वाढवण्यात आलेली आहे. याबाबतचं जे परिपत्रक आहे ते राज्य शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेलं आहे आणि हे जे परिपत्रक आहे महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी साहेबांना हे जे पत्र आहे ते पाठवण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं असेल की ई पीक पाहणी मोबाईल ॲपमधून खरीप हंगाम 2025 पीक पाहणी नोंदीच्या मुदतवाढीबाबत, तर एकंदरीत जर आपण पाहिलं असेल तर आपली पीक पाहणी करण्याची जी तारीख आहे ती शेतकरी स्तरावरती 30 सप्टेंबर 2025 अशी होती आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यासाठी पीक पाहणी केलेली आहे. परंतु बरेचसे शेतकरी जे आहेत याच्यामध्ये वंचित राहिलेले आहेत. जसं की आपल्या शेतामध्ये कापूस असेल किंवा इतर जे पीक असेल तर याचा जो पंचनामा आहे तो शासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या सातबाऱ्यावरती नुकसान भरपाईसाठी पात्र होण्यासाठी यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या प्रत्यक्ष सातबाऱ्यावरती लावण्यात आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी जे आहेत ते नुकसान भरपाई असेल याच्यापासून वंचित राहिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं असेल, आपल्याला जर कापूस विक्री करायचा असेल, आपल्या सातबाऱ्यावरती आपल्या पीक पाहणीवरती जर कापूस नसेल तर आपल्याला जवळपास किलोमागे आपल्याला 1 ते 1.5 रुपये असा जो फरक आहे तो आपल्याला पडत आहे. आणि जर आपल्या सातबाऱ्यावरती जर कापूस हे पीक असेल तर आपल्याला जी रक्कम आहे ती जास्त मिळते. यासाठी शासनाने आता ही जी तारीख आहे 30 सप्टेंबर यापूर्वीची होती, आता ही जी तारीख आहे शासनाने वाढवलेली आहे. आपल्याला जर पीक पाहणी करायची असेल आपली तर आपण 30 नोव्हेंबर 2025पर्यंत आपल्या शेतामध्ये जी पीक पाहणी आहे ती आपण करू शकता. परंतु ह्याच्यामध्ये अट अशी आहे, आपल्याला जर पीक पाहणी करायची असेल तर आपल्याला डायरेक्टली घरी स्वतःला करता येणार नाही. याच्यासाठी शासनाच्या वतीने सहाय्यक जे आहेत ते नेमून दिलेले आहेत. या सहाय्यकांच्या माध्यमातूनच आपण जी पीक पाहणी आहे ती करू शकता. आपल्याला पीक पाहणी जर करायचं असेल तर आपण तलाठी मॅडम, तलाठी साहेब यांना भेटू शकता आणि आपली जी पीक पाहणी आहे ती करू शकता. कारण की यांच्यामार्फत आपल्या गावामध्ये कोण सहाय्यक आहे ते आपल्याला कळेल आणि त्यांच्या माध्यमातून आपली जी पीक पाहणी आहे ते आपण करू शकता. याची जी शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025 अशी असणार आहे. तर विनंती करेल की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही जी पीक पाहणी आहे ती करून घ्यावी, कारण की आपली जी नुकसान भरपाई आहे शासनाने याच्यासाठी जो निधी आहे तो वितरित केलेला आहे. सन्माननीय मंत्री यांनी गेले 2 दिवसापूर्वी सांगितलेले आहे की पुढील 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती आपण जी पीक पाणीच्याद्वारे आणि ॲग्रीस्टॅक म्हणजे आपला जो फार्मर ID आहे याच्याद्वारे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती जमा करणार आहोत. तर त्यासाठी विनंती राहील की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली जी पीक पाणी आहे ती करून घ्यावी आणि नुकसान भरपाईसाठी आपण पात्र व्हावं. तर अशा प्रकारची एक अपडेट आहे. हा एक शासन निर्णय जो आहे तो शासनाच्या वतीने जारी करण्यात आलेला आहे.